श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 16 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. सद्गुरूंच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो. श्रीराम. शिवानंद नावाच्या धनिकाने एका नाटकात जिवाजी नावाच्या भिकाऱ्याची अप्रतिम भूमिका वठवली. ती लोकप्रिय झाली. गावोगावी प्रयोग झाले. शिवानंदाच्या अंगी जिवाजी भिनला. नाटकाचे प्रयोग संपले, पण जिवाजी गावोगावी हिंडून भीक मागू लागला. धनिकाचा भिकारी झाला. त्याच्या पूर्व आयुष्याचं ज्ञान असलेला त्याला भेटला. त्याने पादत्राणाने त्याला हाणलं. तो शुद्धीवर आला. घरी गेला. सुखी जीवनाची सुरुवात झाली. जिवाजी भिकाऱ्याचा पुनश्च शिवानंद धनिक झाला. त्याचे पूर्वजीवन ज्ञात असणारा हितचिंतक भेटला म्हणून त्याला स्वतःची ओळख पटली. त्याचा भ्रम गेला. भ्रम म्हणजे अज्ञान, अज्ञान म्हणजे काळोख. ऐहिक दृश्य खरे वाटणे, देह खरा वाटणे हा भ्रम. आत्मज्ञान म्हणजे प्रकाश. हे आपलं मूळ स्वरूप आहे. अज्ञान ओलांडून ज्याला ज्ञानप्रकाश लाभला आहे तो कृतार्थ होतो. त्यासाठी अज्ञान आणि ज्ञान, लौकिक आणि पारमार्थिक अशा दोन्ही क्षेत्रांचा अनुभव असणारा आपला हितचिंतक म्हणजे सद्गुरू होय. आपल्या प्रापंचिक पातळीवर येऊन तो उपदेश करतो, आपल्याला ज्ञानसन्मुख करतो. बालकाच्यासाठी पंतोजी त्याच्या हाती पाटी घेतो. बालपणापासून मूल लहान सहान गोष्टीसुद्धा इतरांकडूनच शिकत असतं. बापसुद्धा त्याच्यासारखं बोबडं बोलून त्याच्याशी संवाद साधतो. मम मम, तो तो, गाई गाई, भुभू माऊ, काऊ, चिऊ इत्यादी बाळाची परिभाषाच ज्ञानी बापाला वापरावी लागते आणि बाळाला शिकवावं लागतं. ज्ञानी बापाला अज्ञानी बाळाची स्थिती अवगत असते. त्याप्रमाणे सद्गुरूला अज्ञानी शिष्याची स्थिती अवगत असते. त्याच्या पातळीवर येऊन सद्गुरू शिष्याला ज्ञान देतात. लौकिकाचं ज्ञान देणारे ते गुरु, अलौकिकाचे ज्ञान देणारे ते सद्गुरू होत. सगळ्या शिष्यांची पातळी एकच नसते. शिष्याच्या योग्यतेप्रमाणे सद्गुरू शिष्याला साधन सांगतात. त्यांच्या आज्ञेत राहून शिष्याने साधनात राहावे. सद्गुरूने दिलेल्या नाममंत्राच्या जपाने साधकाला त्या नामाची गोडी लागेल, कारण त्या नामाच्या मागे सद्गुरूचं सामर्थ्य असतं. सद्गुरू आणि त्यांनी दिलेलं नाम या दोन्हींवर साधकाची निष्ठा हवी. श्रद्धेने सद्गुरूचं आज्ञापालन करावे, प्रगती साधेल. लहानपणी अक्षरं गिरवता गिरवता लिहायला येतं, वाचायला येतं, अनेक ग्रंथांचं वाचन होतं, ज्ञानाची कवाडं खुली होतात, जीवन यशस्वी होतं. ग्रंथ हेच गुरु याचा प्रत्यय येतो. सद्गुरू दत्त साधनाने अलौकिक ज्ञानाचं भांडार खुलं होतं. आपलं बोट धरून श्री सद्गुरू ज्ञानप्रकाशाच्या महासागरात आपल्याला सोडून देतात. या ज्ञानाने संपूर्ण ब्रह्मांडाला आत बाहेर व्यापलं आहे. इथे अज्ञानाच्या काळोखाला वाव नाही. सगळ्याच अज्ञानाचा नाश या ज्ञानसाधनाने होतो. हात लावीन तिथं सोनं असा एका राजाला वर मिळाला होता. तसं ब्रह्मांडातील एकही कण नाही की ज्याला याचा स्पर्श नाही. हा ज्ञानप्रकाशाचा सागर अपार, अनादी, अनंत, सूक्ष्म आणि अविनाश आहे. कोटी कोटी सूर्याचा हा प्रकाश आहे. लौकिकातील चंद्र, सूर्य याच्यातच भ्रमण करतात. तिन्ही लोक या प्रकाशाच्या उदरात निर्माण होतात, राहतात आणि लय पावतात. साधकालाही हा प्रकाश आत बाहेर व्यापून आहे. ब्रह्मांडाची ही गणती ज्या प्रकाश सागरात नाही तिथे साधकाचा देह तो काय, त्याचा निरास होतो. साधक स्वयं तो अक्षय प्रकाशच होतो. पुन्हा अज्ञानाच्या काळोखात तो येत नाही.
या देहाने ज्या जीवाजीला झाकले आहे तो वास्तविक शिवानंद आहे, तो आत्मा आहे. नाम पोटभर घेतल्याने त्या आत्म्याचं ज्ञान होतं, आत्मा तृप्त होतो. साधकच आत्मा आहे. आपल्यालाच भेटायला अडथळा काय? अडथळा अज्ञानाचा असतो. ते अज्ञान सद्गुरू दूर करतात. त्यांच्या आज्ञेत राहावे, साधन करावे आणि आत्मतृप्ती साधावी. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.